आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
गेल्या कित्येक वर्षापासून भोजापूर चारी म्हणजे निवडणूक चारी म्हणून तिच्याकडे बघितलं जात होतं आणि निवडणूक आली तर फक्त भोजापूर कारखान्याच्या टँकरातून पाणी टाकण्याचा कार्यक्रम केला जात होता. परंतु ज्यावेळेस आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय विखे पाटील साहेब यांच्याकडे खऱ्या अर्थाने जलसंपदा विभागाची जबाबदारी आली आणि त्या दिवसापासून आपला संगमनेर तालुका हा पाण्यापासून वंचित राहणार नाही याची खात्री या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला, गावागावातील प्रत्येक शेतकऱ्याला, कामगाराला त्याची जाणीव झाली. आणि त्या दृष्टीनेच साहेबांच्या वेळोवेळी पाठपुराव्यातून असेल, प्रत्येक वेळेस बैठका झाल्या. नुसतं भोजापूर चारीतून पाणी भागणार आहे का निळवंड्याचं जे पाणी आहे याच्यातून सुद्धा पाणी प्रश्न सुटणार आहे, यासाठी साहेबांनी प्रत्येक वेळेस प्रयत्न केले. 1972-73 मध्ये भोजापूर प्रकल्प सुरू झाला. कितीतरी आंदोलनाला मी सुद्धा तळेगाव चौफुलीवर यायचो भोजापूरच्या पाण्यासाठी. आणि आज खरंच तो एक आनंदाचा क्षण आणि आनंदाचा दिवस तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आला. आणि यावर्षी निसर्गाची सुद्धा आपल्यावरती चांगली कृपा झाली. आणि ज्या पद्धतीने यापूर्वी राजकीय दबावातून, राजकीय देशातून अधिकारी सुद्धा, काही अधिकारी जाणून बुजून भोजापूर चारीचं पाणी तुम्हाला मिळणार कसं नाही यासाठी प्रयत्न करीत होते, त्यांना सुद्धा आताच्या कालावधीमध्ये चपराक बसले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, साहेबांच्या सूचनेनुसार त्यांना सुद्धा यावर्षी तुम्हाला आम्हाला आमच्या हक्काचं जे पाणी होतं भोजापूर चारीचं, हे देण्याचं भाग्य लाभलं. माझ्या माहितीनुसार आता बऱ्याचशा गावांना आताच्या परिस्थितीमध्ये भोजापूर चारीचं पाणी मिळालं. त्यामध्ये प्रत्येक गावातील छोटे मोठे बंधारे असेल भरले आणि काही ठिकाणी तर आम्हाला सूचना आल्या होत्या की आता हे पाणी थांबवावं लागेल, आमच्या रस्त्याचे नुकसान व्हायला लागली, आमचं म्हणजे या भागामध्ये कधी पाणी मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी, कितीतरी लोक सांगतात आमची पहिली पिढी गेली, दुसरी पिढी गेली, आता आमची सुद्धा जायची वेळ आली तरी आम्हाला पाणी मिळतं का नाही. परंतु हे पुण्याचं काम आदरणीय विखे पाटील साहेबांनी आमच्या माध्यमातून होतं याचा कुठेतरी मला सुद्धा एक निश्चित आनंद आहे. आता सुद्धा या कामासाठी ज्यावेळेस साहेबांनी निवडणुकीच्या वेळेस सुद्धा आपल्याला शब्द दिला होता आणि गेल्या कित्येक वर्षापासून साहेबांचा सुद्धा प्रामाणिक प्रयत्न यामध्ये सुरू होता. 2008 मध्ये तत्कालीन जलसंधारण मंत्र्यांनी बगल बच्चे पोचण्यासाठी, गावागावातील ठेकेदार पोचण्यासाठी ही योजना जलसंधारण विभागाने दिली होती आणि त्या माध्यमातून यादी जर काढली यापूर्वी नाशिकच्या पुढाऱ्यांच्या दबावातून म्हणा, अधिकाऱ्यांच्या अनास्थेमुळं ते मिळत नव्हतं आणि कुठेतरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आपल्याला यावर्षी पाणी मिळालं. आणि आज बरेचसे शेतकरी मला सकाळी सकाळी भेटतात, सांगता आम्ही भाजीपाला या भागामध्ये आता भाजीपाला करायला लागले लोक, भाजीपाला घेऊन संगमनेरमध्ये सकाळी सकाळी विक्रीसाठी येत असतात. आता काही भागामध्ये तर सांगितलं का आम्ही ऊसाचा सुद्धा विचार करतोय. परंतु 40 वर्ष, कितीतरी वर्ष तुमच्याकडे मंत्रीपद, आमदारकी असताना तुम्ही पाणी देऊ शकले नाही आणि आता पुन्हा निवडणूक आल्यानंतर काल कुठंतरी इकडं या भागात दौरा करताना सांगण्याचा प्रयत्न केला का कामं रद्द करण्यात आले. अहो साहेब, तुम्ही जे कामं सुचवले होते किंवा जे कामं करण्याचा तुमचा मानस होता तो हाच होता का या भागातील, आमच्या निमून भागातील, तळेगाव भागातील शेतकरी हा पाण्यापासून कसा वंचित राहिला पाहिजे, पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम तुम्ही केलं होतं आणि पाणी देण्याचं पुण्याचं काम या आदरणीय विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतो. हा फरक आहे. सत्ता गेल्यानंतर, आमदारकी गेल्यानंतर आणि मला एक वर्ष बी अजून झालं नाही. 23 तारखेला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाखाली काम करताना 23 तारखेला आपल्याला एक वर्ष होतोय आणि या एक वर्ष.